नमस्कार, let's cook with Sheetal या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनतीये सणासुदीमध्ये फराळासाठी बनवली जाणारी एक छान पारंपरिक रेसिपी. पाकातली असूनसुद्धा मऊ न पडणारी, खुसखुशीत राहणारी नाजूक पाकळ्यांची चंपाकळी कशी बनवायची ते बघूया. 2 वाट्या मैदा घेतला आहे मी. गोड पदार्थ आहे तर चिमूटभर यामध्ये मीठ टाकायचं, त्याचसोबत 3 चमचे तूप टाकलेलं आहे. आपलं घरातले जे नाश्त्याचे चमचे असतात ना, त्यानेच रूम टेम्परेचरवर हे तूप मोजायचं आहे. छान रंग येण्यासाठी मी 3-4 थेंब पिवळा रंग टाकते, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गरजेनुसार पाणी ओतून पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मल पीठ मळायचं आहे, आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की थोडा वेळ यावर झाकून बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी 1 वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी ओतायचं. साखर विरघळेपर्यंत ढवळत याला शिजवून घ्यायचं आहे. साखर पूर्ण विरघळून छान उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि 5 मिनिटे पाक हा शिजू द्यायचा आहे. याचा आपल्याला एक तारी पाक नाही करायचा आहे. पाकाला चिकटपणा येईल इतपतच शिजवायचा आहे. पाक थंड झाला की तो आपोआप तार येऊन तुटेल अशी याची कन्सिस्टन्सी येते. यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून पाक पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आपलं पीठ हे व्यवस्थित मुरलेलं आहे. याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. चंपाकळीसाठी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, हातावर व्यवस्थित मळून घ्यायचा आहे त्याला सुद्धा. पोळपाटावर थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि एक पातळ पुरी लाटून घ्यायची याची. सुरीने किंवा कटरने पुरीला मधोमध कापायचं आहे. या अशा पद्धतीत मध्येच कापायचं आहे, कडेपर्यंत कापायचं नाहीये. कडांना याच्यात थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि कापलेल्या बाजूने याचा एक रोल करून घ्यायचा आहे. कडांना व्यवस्थित बंद करायचं आहे आणि याला कळीचा आकार द्यायचा आहे. पुरी पातळ लाटली की कळीला छान नाजूक पाकळ्या येतात आणि तळून झाल्यावर पाकामध्ये सुद्धा मऊ न पडता त्या बराच वेळ खुसखुशीत राहतात. आपली कळी बनवून झालेली आहे. अशाच पद्धतीत बाकीच्या कळ्यासुद्धा बनवून घेऊया.
चाफा कळ्या आकार देऊन तयार आहेत. तेल गरम करायचं आहे, व्यवस्थित गरम करायचं आणि मंद ते मध्यम आचेवर या कळ्यांना तळून घ्यायचं आहे. तळताना गडबड नाही करायची, व्यवस्थित मंद आचेवर खुसखुशीत होईपर्यंत या चाफा कळ्या तळून घ्यायच्यात, म्हणजे छान ह्याचे पदर सुटतात. चंपाकळी तळून झाली की लगेचच पाकात टाकायची, पटकन व्यवस्थित घोळवून घ्यायची आणि पाक निथळून लगेचच याला बाहेर काढायचं आहे. गरम असल्यामुळे पटकन पाक मुरतो यामध्ये, म्हणून जास्त वेळ न ठेवता पाकातून लगेचच बाहेर काढता येतात आणि पाकामुळे चंपाकळी मऊ पडत नाही. मस्त खुसखुशीत नाजूक पाकळ्यांची पाकातली चंपाकळी आपली बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा ही पारंपरिक रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.